सोलापूर शहरातील पत्रा तालीम गणेशोत्सव मंडळातर्फे श्री गणेशासमोर पाचशे एक किलो खव्यापासून तयार केलेली बर्फीचा आरास तयार करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील पत्रा तालीम युवक मंडळ हे एकशे अडतीस वर्षापूर्वीचे मंडळ आहे. या मंडळाने एक आगळा वेगळा उपक्रम राबवित बर्फी महोत्सव साजरा केला. पणजोबा गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. लाडक्या बाप्पाला पाचशे एक किलो खव्यापासून तयार करण्यात आलेल्या बर्फीचा आरास तयार करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील मंडळे पत्रा तालीम जवळ आल्यावर ही बर्फी प्रसाद म्हणून कार्यकर्त्यांना वाटप करण्यात येणार आहे. तसेच दर्शन घेणाऱ्यांसाठी येणाऱ्या भाविकांनाही ही बर्फी प्रसाद म्हणून देण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रा तालीम युवक मंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी आदित्य गाडगे, पत्रातालीम युवक मंडळ उत्सव अध्यक्ष. आज यंदाच्या वर्षी आपण एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. या वर्षी आपण बर्फी महोत्सव म्हणून सादर केलेला आहे. बर्फी पाचशे एक किलो पूर्ण बर्फी आपण केलेली आहे आणि पूर्ण बर्फी जी आहे ते सगळं करताना आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पण चांगले योगदान दिलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की पाचशे किलो बर्फी ही हे आपण पूर्ण सोलापुरातले येणाऱ्या किंवा पत्रा तालमीमध्ये येणाऱ्या जेवढे पण मंडळ असतील आणि जेवढे पण आपल्या मंडळाकडनं येणारे कार्यकर्ते असतील त्या लोकांना आपण ती बर्फी वाटणार आहे. यंदाच्या वर्षी आगळा वेगळा उपक्रम आपण केलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.